आहे. चाळीसगाव तालुक्यातील भवाळी येथील आदिवासी वस्तीत मूलभूत सुविधांचा अभाव. चाळीसगाव तालुक्यातील भवाळी गावातील आदिवासी वस्तीमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव असल्यामुळे येथील रहिवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या वस्तीतील भुयारी गटार योजना कुचकामी ठरली असून गटारांचे पाईप उघडे आणि फुटलेल्या अवस्थेत असल्यामुळे आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. या वस्तीमध्ये शासनाच्या विविध योजनांचा लाभ पोहोचत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. घरकुल योजनेचा लाभ अजूनही अनेक गरजू कुटुंबांना मिळालेला नाही. त्यामुळे त्यांना अजूनही कच्च्या घरांमध्ये राहावे लागत आहे. तसेच वस्तीमध्ये चांगले रस्ते आणि गटारींची व्यवस्था नसल्यामुळे पावसाळ्यात आणि इतर वेळीही रहिवाशांना मोठ्या गैरसोयींना सामोरे जावे लागते. या व्यतिरिक्त वस्तीतील अंगणवाडीमध्ये मुलांना पोषणयुक्त आहार मिळत नसल्याची तक्रारही पुढे आली आहे. येथील मुलांना रोज फक्त खिचडी दिली जाते, ज्यामुळे त्यांच्या वाढीसाठी आवश्यक असलेला विविध पौष्टिक आहार मिळत नाहीये. अंगणवाडीमध्ये मिळणाऱ्या या अपुऱ्या आहारामुळे मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या गंभीर परिस्थितीकडे स्थानिक प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून भुयारी गटारांची दुरुस्ती करावी, गरजू कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा, चांगले रस्ते आणि गटारींची व्यवस्था करावी आणि अंगणवाडीतील मुलांना पोषणयुक्त आहार उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी येथील रहिवासी करत आहेत.
तलवारी, राजेंद्र शंकर तलवारी.
बरं, काय समस्या आहे तुमच्या?
आमची समस्या ही पाण्याची समस्या आहे ना, गटार गुटार.
बरं, हे पाईप कधी टाकले?
हा?
हे पाईप कधी टाकले?
हे गम झाले 1.5 वर्ष, 2 वर्ष झाले हिला. हे पाय, इथं काढून घ्या. हे असे डुप्लिकेट पाईप टाकता का?
हे ग्रामपंचायती टाकले का?
हा, मग भ्रष्टाचार नाही तर काय आहे?
बरं, इथं गटारी आहे का?
गटारे आहे ना हो, हे पहा ना, इकडे बी पाणी, जिथं नाली आम्हाला प्यायला पाणी आहे, तिथं सुद्धा पाणी आहे, गटारचं पाणी.
बरं, तुमची काय समस्या आहे इथं? रस्ते?
रस्ता आता इकडून रस्ता व्हायलाच पाहिजे ना इथपर्यंत.
संडास वगैरे पाहिलं आम्ही.
बरं, महिलांसाठी शौचालय आहे का इथं?
नाही.
नाही आहे. मुतारी?
तिकडे.
नाही, इकडं तुमच्या आदिवासी भागामध्ये.
हा, तिकडं.
इथं आदिवासी भागामध्ये आहे का?
नाही.
शेवट आहे त्या कोणाला इतकं लांब जातील का बाया?
इकडं खाली एक तिथे इथं नाही बनवले त्यांनी.
अंगणवाडीचं प्रत्येक गावात वेगळं वेगळं भोजन भेटतं लहान मुलांना. तुम्ही दररोज खिचडी खाऊ घालता.
किती अंगणवाडी आहे इथं?
इथं फक्त एकच अंगणवाडी.
इथं आदिवासी वस्तीमध्ये का?
फक्त खिचडीच भेटते का?
रोज खिचडी
भेटते ना, मी सांगतो ना, त्याच्यावरून दांगडो केलाय प्रांताला.
बरं, कोण इथं ठेकेदार कोण आहे?
ठेकेदार काय ते बुऱ्यान बायना नाव का?
कोणत्या दूधवाला नाही का?
ना हाय बाई यार भाऊ सेक्रेटरी.
या बाईसला माहिती आहे त्यांना.
बरं, ठीक आहे सर. रोज खिचडी दिली जाते का?
रोज तुम्ही पहा ना, तिथं रोज मुलांना विचारा, लहान मुलांना रोज काय खाऊ घालता बा तुम्हाला.